नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला आज आपण बघणार आहोत मस्त सॉफ्ट असे डोसे, नीर डोसा बनवणार आहोत आपण आज. तर बघा डोशाला जाळी किती छान आलेली आहे आणि एकदम हलके असे एकदम मऊसूत असे डोसे होतात. हे पटकन होतात, तुम्ही कधीही हे बनवू शकता, इतकी पटकन होणारी रेसिपी आहे. तर चला सुरुवात करूया. तर काय करायचं, एक वाटी तांदूळ आणि अर्धा चमचा मेथीदाणे मी रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. तुम्ही फक्त हे 4 तास जरी भिजवलं तरी हे पुरेसं आहे. तर आपण मला आता तुम्ही जर सकाळचा नाश्त्याला बनवणार असाल तर तुम्ही रात्रभर शक्यतो भिजत घाला. आता मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आहे सगळं. त्यासोबतच घालायचं आहे थोडंसं ओलं खोबरं. आता हे थोडं पाणी टाकून आपल्याला चांगलं मऊसूत असं वाटून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी टाकून मी चांगलं वाटून घेतलेलं आहे बघा. आता हे एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आणि आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला. तर हे पूर्ण असं एकदम पाण्यासारखं करून घ्यायचं आहे. जर घट्ट पीठ ठेवलं तर म्हणजे डोसे येणार नाहीत, डोशाला चांगली जाळी पडणार नाही, त्यासाठी आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी एक वाटी पाणी घालून ते ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता मी अजून पाणी ह्याच्यामध्ये घालते. तर हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मला थोडंसं अजून हे घट्ट वाटतंय म्हणून मी अजून थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालते. जास्त घट्ट ठेवायचं नाही. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे, तरच आपल्या डोस्याला छान जाळी पडते. तर तवासुद्धा चांगला गरम झालेला आहे आणि डोसा आपल्या म्हणजे डोसा करताना पीठ असं पूर्ण हलवून तळानं पूर्ण हलवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे जसं व्हिडिओमध्ये दावते तसं आपल्याला डोसे करून घ्यायचे आहेत. आणि डोश्याला जाळी किती छान पडते बघा. आणि डोसे जेव्हा तुम्ही करणार तेव्हा गॅसची फ्लेम आहे ती म्हणजे फुल गॅसवरती आपल्याला हे करून घ्यायचे आहे डोसे, तर डोस्याला चांगली जाळी पडते. जर गॅस कमी असेल तर म्हणजे जाळी येणार नाही इतकी चांगली. आता हे खालच्या साईडून फिरवत फिरवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण की पूर्ण सगळीकडे आपल्या म्हणजे ते गॅसची फ्लेम गेली पाहिजे. तर हे बघा, अशाच प्रकारे मी दुसरासुद्धा डोसा करून दाखवते. आता सुरुवातीला तुमचा डोसा जर निघत नसेल म्हणजे तव्याला जर चिटकून बसत असेल तर तुम्ही ह्याला तव्याला तेल लावून घ्या आणि म्हणजे लगेच पटकन डोसा उलटायचा नाही. जर तुम्ही पटकन डोसा म्हणजे पलटी करायला गेला ना तर डोसा मोडू शकतो, म्हणून पटकन डोसे उलटायला जायचं नाही. खालची बाजू पूर्ण चांगली गोल्डन ब्राऊन झाल्यानंतरच आपल्याला पलटी करायचा आहे. आणि एका साईडून डोसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, दोन्ही साईडून भाजायची काहीच गरज नाही. तर अशाच प्रकारे डोसे तुम्हाला करून दाखवते आणि किती छान जाळी पडते बघा. हे बघा, एक साईड पूर्ण चांगली भाजून झाल्यानंतरच आपल्याला पलटी करायचं आहे, लगेच पलटी करायला जायचं नाही.
हे बघा, अशाच प्रकारे सगळे डोसे मी करून घेते आणि खूप पटकन होते रेसिपी ही. हे बघा, सगळे डोसे मी इथे करून घेतलेले आहेत आणि एकदम मऊसूद डोसे आपले झालेले आहेत आणि पटकन होतं, जास्त फार काही वेळ लागत नाही. तुम्ही कुठल्याही म्हणजे कधी सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही डोसे करून खाऊ शकता, इतकीही सोपी रेसिपी आहे. आणि त्याचबरोबर मी खोबऱ्याची चटणी केलेली आहे. तर कशी वाटली रेसिपी? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि भेटूया आणखी एका अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.